नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. दसऱ्याचा मुहूर्त साधून शिवरायांना नमन करून आपल्या दिवाळी किल्ला प्रवासाची सुरुवात करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्याकडे दिवाळीच्या प्रकाशात आणि उत्साहात एक खास परंपरा आम्ही जपली आहे, तो म्हणजे दिवाळीतला गड. आणि खास गोष्ट म्हणजे हे आमचं सलग तिसरं वर्ष आहे. यंदा आम्ही जो गड साकारलाय तो फक्त गड नाही, तर तो गडांचा राजा आणि राजांचा गड असा ओळखला जाणारा म्हणजे राजगड. ही कल्पना कशी आली, बांधणी कशी केली आणि दिवाळीच्या या सुंदर परंपरेमागचं खरं सौंदर्य काय आहे, चला तर मग समजून घेऊया. दिवाळीत किल्ला का बनवतात हा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो तेव्हा याविषयी ज्येष्ठ मंडळी एक उदाहरण देतात. ते असं सांगतात, पूर्वीच्या काळात दळणवळणाची साधने नव्हती, त्यामुळे गावातील काही ठराविक लोकच गड पाहायला जात होते. मग तिथून आल्यानंतर दिवाळीच्या काळात लहान मुलांना त्या किल्ल्याचा इतिहास सांगत होते. त्या किल्ल्याची बांधकाम शैली, त्यावर असणारे बुरुज, त्याची माहिती गोष्टीच्या स्वरूपात सांगायचे. मग त्यानुसार मुलं मातीचे किल्ले उभारायचे. आपण शहरात राहत असल्याकारणाने आपल्याकडे चांगली माती, शेण मिळणं थोडं कठीण आहे. म्हणून गेल्या वर्षीप्रमाणे आम्ही मित्रांनी कागदाचा लगदा, पुठ्ठे, लाकडाच्या पट्ट्या अर्थात टाकाऊपासून टिकाऊ वस्तू अशा वापरण्याचा प्रयत्न इथे केला आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला गडकिल्ल्यांचा मोठा इतिहास आहे. त्याला आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाचा वारसाही लाभला आहे. थोडक्यात काय तर आपल्या इतिहासातील अनेक सुवर्णक्षण, अनेक मोहिमी, आनंदाचे दुःखाचे क्षण, पराभव, विजय, पराक्रम, आक्रमण यांचे हे किल्ले साक्षीदार आहेत. दिवाळीत किल्ले साकारण्याची परंपरा खूप जुनी आहे. हे किल्ले म्हणजे फक्त मॉडेल नाहीत, ते आपल्या शौर्याची, इतिहासाची आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या स्वराज्याची जिवंत स्मारके आहेत. लहान मुलांना इतिहास समजावा, आपल्या संस्कृतीचा अभिमान वाढावा आणि घरात सणांचा उत्साह टिकावा म्हणून आपण दिवाळीत किल्ले बांधतो. गड किल्ले आपल्याला सांगतात की स्वराज्य कसं उभं राहिलं, कशासाठी लढा दिला गेला आणि आपली संस्कृती किती समृद्ध आहे. म्हणूनच दिवाळी म्हणजे फक्त दिवे, फटाके आणि लाडू नव्हे, तर शिवकालीन वारशाला वंदन करण्याचा उत्सवही आहे. गड उभारण्यासाठी आम्ही सर्वात आधी फळीवर गडाचा नकाशा काढला. त्या नकाशानुसार उंची आणि मापांच्या हिशोबाने लाकडी रिपा ठोकून घेतल्या, ज्यामुळे गडाचा पाया मजबूत उभा राहील. त्यावर पुढे फळ्यांचे तुकडे बसवून आम्ही संपूर्ण पाया घट्ट आणि स्थिर केला. गडाचं स्ट्रक्चर पूर्ण झाल्यावर आम्ही डोंगरांच्या आकाराप्रमाणे त्यावर पुठ्ठे लावून घेतले. त्यामुळे किल्ल्याभोवतालचा नैसर्गिक डोंगराचा लुक छान तयार झाला.
त्या पुठ्ठ्यावर आम्ही कागदाचे छोटे छोटे तुकडे करून फेविकॉलच्या पाण्यात भिजवून लावले. यामुळे गडावर अप्रतिम टेक्स्चर तयार झालं आणि संपूर्ण स्ट्रक्चरला खऱ्या अर्थाने डोंगरासारखी रचना मिळाली. त्यानंतर आम्ही गडावर असलेल्या विविध वास्तू साकारायला सुरुवात केली. त्या कोणत्या आहेत, त्याची रचना कशी असते आणि ते त्या ठिकाणी का असतात याचा पूर्ण अभ्यास करून आम्ही त्या वास्तू अचूकपणे तयार केल्या. गडाचा अजून सखोल अभ्यास व्हावा म्हणून आम्ही प्रत्यक्ष राजगडाला भेटही देऊन आलो. त्या भेटीत पाहिलेल्या रचना, मोजमाप आणि तपशिलांचा उपयोग आम्हाला किल्ला बनवताना बऱ्याच ठिकाणी झाला. गडावरील सर्व वास्तू बनवत असताना आम्ही संपूर्ण गडाला टिश्यू पेपर लावायला सुरुवात केली. जसं आधी कागदाचे तुकडे फेविकॉलच्या पाण्यात भिजवून लावले होते, तसंच टिश्यू पेपरही त्याच पद्धतीने लावला. यामुळे गडाच्या पृष्ठभागाला अजून छान टेक्स्चर आणि मजबूती मिळाली. आम्ही सगळे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असलो तरी वेळात वेळ काढून आवर्जून एकत्र येतो. आमच्या शाळेतील शाळकरी मुलंसुद्धा उत्साहाने प्रश्न विचारत मदत करतात, अगदी खारीच्या वाट्यासारखी. या सगळ्या प्रक्रियेमुळे त्यांच्या आणि आपल्या सर्वांच्या मनात शिवाजी महाराजांबद्दलचं प्रेम, भावना आणि आदर अधिकच दृढ होत जातो. आणि रात्रीपर्यंत काम चालत असल्यामुळे आम्हाला छपराखाली काम करण्याची सोय देऊन मदत करणाऱ्या चाळीतील सर्वांचं मनापासून आभार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा.
अशा प्रकारे आम्ही टिश्यू पेपरचं काम पूर्ण केलं. त्यानंतर आला सर्वात महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे लगदा लावण्याचा. कागद पूर्णपणे पाण्यात मुरल्यानंतर आम्ही तो मशीनने अजून बारीक करून घेतला. यासाठी तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता. लगद्यातलं अतिरिक्त पाणी पिळून काढल्यानंतर त्यात आम्ही फेविकॉल घालून चांगलं मिश्रण तयार केलं आणि मग त्या लगद्याने गडावर लेपायला सुरुवात केली. लगद्याचा गड बनवणं हे आमचं तिसरं वर्ष आहे. हेच आमच्या ग्रुपचं वैशिष्ट्य, कारण लगद्याचा गड असा यापूर्वी कोणी पाहिलाच नव्हता. पण आम्ही नवीन प्रयोग करत तो साकारला आणि त्यामुळे अनेकांना हे खूपच नवलाईचं व अनोखं वाटतं. गडांचा राजा आणि राजांचा गड असा ओळखला जाणारा म्हणजे राजगड. मराठी साम्राज्याची ही पहिली राजधानी होय. जवळपास पंचवीस वर्ष इथून स्वराज्याची धुरा चालली. समुद्रसपाटीपासून सुमारे चार हजार फूट उंचीवर असलेला हा किल्ला तीन माचींसाठी प्रसिद्ध आहे. सुवेळा माची, संजीवनी माची आणि पद्मावती माची. रणनीतीपूर्व रचना, मजबूत तटबंदी आणि पद्मावती तलाव अशा अनेक ऐतिहासिक गोष्टींमुळे राजगड आजही आपल्या शिवकालीन वैभवाची आठवण करून देतो.
गड मोठा असल्यामुळे गडावरील वास्तू आणि बाकीच्या सर्व गोष्टी पूर्ण करायला यावेळी खूप वेळ लागला. त्यामुळे आम्हाला दोन ते तीन रात्री सलग नाईट कराव्या लागल्या. पण त्या सगळ्या थकव्यातही आम्ही मस्त गप्पा मजामस्ती करत गडाचं काम मनापासून पूर्ण केलं.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता इथे मिडनाईट म्हणजे मिडनाईट म्हणजे मिडनाईटपेक्षा जास्त झाल्या नाही, ती स्नॅक्स पार्टी सुरू आहे.
चाळीतील सण, संस्कृती काही वेगळाच आनंद देतात, कारण सगळेजण एकोप्याने ते साजरे करतात. हा आनंद चाळीत राहणाऱ्या प्रत्येकाला नक्कीच स्पर्शून जातो. राजगड महाराजांना प्रिय होता, कारण हा किल्ला अत्यंत सुरक्षा, रणनीती आणि मजबूती यांचा उत्तम संगम होता. तिन्ही माचींमुळे शत्रूला जवळ येणं कठीण होतं आणि वरून संपूर्ण परिसर स्पष्ट दिसत असल्याने राज्यकारभार आणि युद्धनियोजन दोन्ही इथून सहज होत होतं. म्हणूनच राजगड त्यांची पहिली राजधानी आणि अत्यंत प्रिय किल्ला ठरला. अशा प्रकारे आमचं लगद्याचं काम पूर्ण झालं आणि त्यानंतर आम्ही रंगकामाला सुरुवात केली.
म्हणून राजा आपला भारी.
रंगकामासाठी आम्ही कॉम्प्रेसर मशीनचा वापर केला. आधी संपूर्ण गडाला बेस कलर दिला आणि त्यावर काळ्या राखाडी रंगाने टेक्स्चर देऊन गडाला नैसर्गिक दगडी लुक तयार केला.
किसन देव
फक्त हा कसा फेविकॉलचा म्हणून बेस मारला.
दे गणी वासू दे किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
रंगकाम झाल्यावर आम्ही गडावर डिटेलिंगला सुरुवात केली. दगडांच्या रेषा, भेगा आणि नैसर्गिक टेक्स्चर दिसावं म्हणून ब्रश आणि स्पंजचा वापरही केला. बुरुज, दरवाजे, पायऱ्या आणि माचींच्या छोट्या छोट्या डिटेल्स केल्यानंतर आम्ही गडावर हिरवळसुद्धा केली.
अपग्रेड होतोय आपण.
हा, एक नंबर वाटतं ना ते, एक नंबर वाटतं, एक नंबर. भरलाय भरलाय, काय बोलतो, राजगड भरलाय, राजगड भरलाय.
राजगड भरलाय. तुम्हाला सुद्धा तोच प्रश्न पडला असेल. बऱ्याच लोकांनी आम्हाला विचारलं की हे गवत तुम्ही कसं बनवलं, तर त्यासाठी आम्ही सुतळीचा वापर केला. आधी सुतळीचे छोटे छोटे तुकडे करून घेतले, ते मिक्सरमध्ये पिंजून घेतले. मग त्या बारीक तुकड्यांना ग्रीन फूड कलरमध्ये भिजवलं आणि पूर्णपणे सुकायला ठेवलं. सुकल्यावर ते अगदी नैसर्गिक गवतासारखं दिसतं, ज्यामुळे आमच्या गडाचा अंतिम लूक खूप रिअलिस्टिक आला. आम्ही गडावर हिरवळ आणि शेवाळ दाखवण्यासाठी रांगोळी आणि लाकडाचा भुसाही वापरला. रांगोळीने सूक्ष्म रंगछटा मिळाल्या आणि भुसामुळे टेक्स्चर खूप छान तयार झालं. या दोन्हींच्या मिश्रणाने गडाला अजून नैसर्गिक आणि जिवंतपणा आला. आणि अशा प्रकारे गडाचं काम पूर्ण होताच आम्ही चाळीच्या सजावटीची तयारी सुरू केली. रात्रंदिवस मेहनत, हशामस्करी आणि टीमवर्क करत अखेर आम्ही हा प्रवास पूर्ण केला.
डमरुनाद ढळमळे भूमंडळ आज हो.
आणि सर्वांना वाट पाहत असलेला तो दिवाळीचा शुभ दिवसही उजाडला. आमचा जिव्हाळा आणि महाराजांबद्दलचं प्रेम पाहून चाळीतले वडीलधारी माणसं भारावून गेली. त्यांनी शिवरायांचरणी प्रार्थना केली आणि आम्हाला मनापासून आशीर्वाद दिले.
एवढे एवढे पंधरा दिवस घालवले, दिवस रात्र त्यांनी केलेल्या कष्टाला, त्यांनी केलेली सेवा, त्यांनी केलेले महाराजांवरती प्रेम, त्यांना सज्ञान सद्बुद्धी दे, त्यांना यशस्वी कर आणि असंच प्रेम महाराजांवरती अखंड राहू द्या. आणि पूर्ण महाराष्ट्राने ह्या मुलांचं केलेल्या कामाचं कौतुक केलं पाहिजे. ही गणपती चरणी, महादेवाच्या चरणी माझी प्रार्थना आहे. गणपती बाप्पा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी. हर हर महादेव. गणपती बाप्पा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. हर हर.
महादेव.
रात्रंदिवस मेहनत, टीमवर्क आणि महाराजांबद्दलच्या प्रेमातून आमचा राजगड अखेर पूर्ण झाला. प्रत्येक तुकडा, प्रत्येक रंग, प्रत्येक भाग आमच्या चाळीच्या संस्कृतीचा, एकोप्याचा आणि परंपरेचा दाखला आहे. दिवाळीत गड बांधणं ही फक्त कला नाही, तर आपली ओळख आहे, अभिमान आहे आणि शिवकालीन वारशाला दिलेली एक छोटीशी सलामी आहे. अशाच परंपरा आणि आपला इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचत राहो, हीच शिवरायांचरणी प्रार्थना. जय शिवराय.
हो ऐशा मज धीरे राखे आता.